नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 8 मधील आगामी निवडणुकीत काँग्रेस आय पक्षाचे उमेदवार प्राजक्ता अभय पाटील आणि सचिन सर्जेराव कुंभार यांची जोरदार चर्चा सुरू असून स्थानिक प्रश्नांवर त्यांची ठाम भूमिका नागरिकांच्या लक्षात येत आहे. प्रभागातील अत्यावश्यक समस्या, सुविधा, विकास आणि शाश्वत प्रगतीसाठी सर्वांनी एकदिलाने सहकार्य करावे असे आवाहन दोन्ही उमेदवारांनी केले. स्थानिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे, प्रभागाचे सर्वांगीण विकास घडवणे आणि प्रलंबित कामांना गती देणे या मुद्द्यांवर ते स्पष्टपणे भूमिका मांडत आहेत. नागरिकांनी एकजूट दाखवल्यास प्रभागाचा विकास वेगाने होईल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
प्राजक्ता अभयसिंह पाटील, मी प्रभाग 8 मधून उमेदवारी घेतलेली आहे. सर्वप्रथम जोरदार आमचा प्रचार चालूच आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाला सौ संजीवनी पुदालेताई आमच्या सोबतच आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी व सचिन सर्जेराव कुंभार दोघंही प्रचारासाठी आहोत. त्याचप्रमाणे आमच्या बरोबर असणारे सर्व आमचे सहकारी आमच्या सोबत आहेतच, ऋषिकेश आबा त्यांच्या मंडळी, त्याचबरोबर आमचे मित्र परिवार जो आहे, बंधू भगिनी आमच्या या सर्व आमच्या सोबत प्रचारासाठी आहेत. त्यांचा आभार सर्वप्रथम मी मानते. आणि जी काही प्रलंबित कामं आहेत, मग कोणतीही त्याबाबत रस्ते असतील, लाईट असेल, ज्या काही सगळ्या प्रलंबित कामांचा मी पाठपुरावा करेन असा मी विश्वास देते. आणि सगळ्यांनी सर्व बंधू भगिनीने माझ्यावर विश्वास ठेवून मला जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणे काम करण्याची संधी द्यावी आणि भरघोस मतांनी नगराध्यक्ष पदापासून सर्व काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 8 मधून काँग्रेस पक्षानं मला इतर मागास प्रवर्ग उमेदवारी दिलेली आहे. सदर उमेदवारी मी प्रभागातील विलंबित कामं, यापूर्वी काँग्रेस पक्षानं ऋषिकेश आबांच्या नगरसेवक पदाच्या काळात भरपूर विकास कामे केलेली आहेत. सदर त्यातून पुढं अपूर्ण राहिलेली कामं जी आहेत, स्ट्रीट लाईट, रस्ते, पाणी या सर्वांचे कामं पूर्ण करण्यासाठी मला जबाबदारी दिलेली आहे. माझ्यावर सर्व काँग्रेसप्रेमी आता आज प्रचारात सहभागी आहेतच. सगळ्यांचा आशीर्वाद मिळून सगळ्यांनी 20च्या 20 काँग्रेसचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असे संपूर्ण 21चे पॅनल टू पॅनल मतदान करून काँग्रेस पक्षाला सहकार्य करून पलूसच्या विकासाला सहकार्य करावे ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.